हॅलो गाईज, तर मी आलेली आहे आमच्या कुलदैवातली कुलस्वामिनी सालबा देवी. तर चला आता आपण सालबा देवीची ओटी भरून घेणार आहोत. तर इकडे आहेत पायऱ्या छान अशा उतरायला खाली आणि इकडे पाहू शकताय छान असं नळ आहे पाय धुण्यासाठी. तर आपण आता पाय स्वच्छ धुवून घेणार आहोत आणि मग देवीची ओटी भरणार आहोत. तर ही देवी आहे बिर्ला कंपनीमध्ये. तर तुम्हाला मी व्हिडिओ पालखीचं टाकलेलंच आहे, ज्यांनी कोणी पाहिलं नसेल तर त्यांनी नक्कीच पहा. यूट्यूबवर, फेसबुकवर व्हिडिओ आहे पालखीचं. तर आता आहे नवरात्र आणि नवरात्रीमध्ये सुद्धा आम्ही ओटी भरण्यासाठी इथे येत असतो. तर मी आता आलेली आहे सालबा देवीसाठी. तर इकडे पाहू शकताय परिसर पूर्ण कंपनीमध्ये आतमध्ये मंदिर आहे देवीचं. तर चला, पाय स्वच्छ धुवून घेतलेले आहेत, माझे मिस्टर माझ्यासोबत आहेत आणि आता आपण मंदिरात जाणार आहोत गाभाऱ्यात. तर चला, गर्दी खूप कमी आहे. तर आमचे पोकले परिवार रोज येतच असतात लोक. तर छान अशी सजावट केलेली आहे आणि मी आता घेणार आहे ओटी भरून खूप छान. तर पाहू शकता किती छान सजावट केलेली आहे. तर ही आहे आमची सालबा देवी, नवसाला पावणारी सालबा देवी आहे आमची. आम्ही पालखीला सुद्धा खूप मज्जा करतो आणि नवरात्रीमध्ये सुद्धा खूप लोक येतात आणि नाचतात वगैरे. तर छान असं मी ओटी भरून घेतली मी आणि मग छान फोटो वगैरे काढलेले आहेत. पाहू शकते किती सुंदर देवी आहे. तर नक्कीच व्हिडिओ आवडला असेल कोणाला तर नक्की लाईक, शेअर, कमेंट करा. कमेंटमध्ये नक्कीच सांगा की कसं वाटलं मंदिर. कंपनीच्या आतमध्ये मंदिर आहे. तर मी आता निघालेली आहे जायला. माझं ओटी वगैरे भरून झालेलं आहे. मुलं चढलीत पाहू शकताय वरती आणि परिसर पाहू शकताय खूप छान आणि शांतता पण आहे. तर फेसबुकवर असाल तर नक्की लवकरच फॉलो करून घ्या माझ्या आयडीला, Vloger Sarika Pokale ID आहे. आणि यूट्यूबवर असाल तर फटाफट सबस्क्राईब करा. तर हा आहे मंदिर आणि आता आम्ही बाय बाय करत आहोत. तर चला, छान असं सालबा देवीचं दर्शन झालेलं आहे आणि खूप छान मस्त मनाला वाटलेलं आहे, शांत एकदम. खरंच खूप छान वाटतं सालबा देवीला आल्यानंतर. तर आता जाणार आहे मी शीतला देवीला. तर चला, बच्चा कंपनी पुढे निघालेली आहे. तर आता मी सुद्धा माझ्या सालबा देवीला बाय बाय करत आहे आणि खूप छान वाटलं. तर चला आता भेटूया आपण सालबा देवी, सॉरी, शीतला देवीला. चला, शीतला देवीची पाहू शकताय किती गर्दीच गर्दी आहे शीतला देवीला.
खूपच गर्दी आहे आणि त्यात पाऊस पडलेला आहे खूप. पावसामुळे खूप ओला झालेला आहे आणि इकडे गर्दी पाहू शकताय. आम्ही ताट भरून घेतलेलं आहे आणि मी वाट पाहते ओटी भरण्याची. तर इकडे फुल गर्दी आहे, फुल गर्दी. गर्दीमध्येच ओटी भरायची आहे. तर इथे पाहू शकताय, मी आहे तिथे समोर आणि माझा मुलगा आहे इकडे समोर, व्हिडिओ काढतोय, पण नॉर्मल थोडंसं दिसत आहे. तर गर्दी खूपच असल्यामुळे ओटी भरायला इतकं शांततेपणे नाही मिळालेलं आहे. फक्त हातात घ्या आणि ठेवा, हातात घ्या आणि ठेवा अशी ओटी भरून झालेली आहे. तरीसुद्धा दर्शन झालेलं आहे खूप छान. तर मी व्हिडिओ करत असताना एका आईंना पाय लागलेलं होतं, तर मी नमस्कार केलेला आहे लगेच. आणि ही फुल गर्दी शीतला देवीची पाहू शकताय, किती गर्दी आहे शीतला देवीला. तुमचं झालं का शीतला देवीचं दर्शन? झालं नसेल तर लवकरच या शीतला देवीला. नवरात्रीमध्ये खूप छान असतं ओटी भरायला आणि शीतला देवीसुद्धा पावणारी देवी आहे. नवस करतात खूप लोक. तर इकडे माझा परिवार आहे, माझी मुलं, माझं मिस्टर आणि माझी मुलगी आहे, जावेची मुलगी. तर असं छान दर्शन केलेलं आहे आणि विश्रांती थोडीशी घेतलेली आहे आम्ही खाली बसून. तर पाहू शकताय गर्दी. तर चला, आता आपण जाणार आहोत घरी. तर इकडे छान असं मंदिर सजावट केलेली आहे आणि गर्दी पाहू शकताय तुम्ही आणि त्यात पडलेला आहे पाऊस. तर व्हिडिओ कसा वाटला नक्कीच लाईक, शेअर, कमेंट करून.